वाढवण बंदराच्या कोनशिळा उद्घाटनासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या तीस ऑगस्ट रोजी पालघर येथे येणार आहेत. मात्र या उद्घाटन सभेवर पालघरच्या ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेने जाहीर बहिष्कार घोषित केला. करोडो रुपये खर्च करून पालघर येथे भर पावसात मैदानात तयार करतायत. तुम्हाला निसर्ग सुद्धा साथ देत नाहीये. घाई कशासाठी? घाईघाईत केलेले उद्घाटनाचा परिणाम छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतो, तर वाढवण बंदरासाठी सुद्धा निसर्ग, इथली स्थानिक जनता तुमचा निषेध करून तुम्हाला वाढवण येथे उद्घाटनासाठी करता येत नाही, ते कुठेतरी लांबून करायचंय, मग दिल्लीतच बसून का करत नाही? महिन्यांपासून मुंबई अहमदाबाद दुर्दशा केली, त्याच्या दोन दिवसांपासून वाहतूक कोंडी, रुग्णवाहिका अडकल्या, नागरिकांचे प्रवाशांचे हाल झाले, जिल्हा प्रशासनासह पोलीस यंत्रणा सुद्धा हैराण झाली आहे. त्यामुळे वाढवण बंदर उद्घाटनाचा हा हट्ट मोदी साहेब जनतेचा पैसा चुराडा करणार आहे. तुमच्या जे एन पी टीला एवढी घाई का सुटली आहे? जिल्ह्यातील स्थानिक ना ओबीसींना ना आदिवासीला नोकरीमध्ये स्थानच नाहीये. पालघरच्या आदिवासी भागातील सतरा संवर्गातील पदभरती स्थानिक आदिवासी उमेदवारांमधून पालघर जिल्हा परिषद करिता तर नाहीच, उलट वाढवण बंदरासारख्या आदिवासी भूमिपुत्रांचा विनाश करणारा प्रकल्प लादत आहेत. या विरोधात तीस ऑगस्ट रोजी पालघर येथे होणाऱ्या पंतप्रधान मोदींच्या सभेवर जाहीर बहिष्कार वाढवण बंदर संघर्ष समितीसह अनेक वाढवण बंदर विरोधी संघटनांनी हा निषेध व्यक्त करत बहिष्कार पुकारलाय. व्हायरल व्हॉट्सअप पोस्टमध्ये आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी आणि नोकरी रोजगाराच्या प्रश्नांसाठी एकही आदिवासी स्त्री पुरुष या सभेत न जाण्याचा निर्णय घेतलाय. जव्हार विक्रमगड वाडा सर्व बस रिकाम्या पाठवणार. तलासरी डहाणू पालघर येथून कडकडीत बहिष्काराचे आवाहन करण्यात आलंय. एकच जिद्द, वाढवण बंदर रद्द, जलसमाधी जे एन पी टी सरकारची प्रेत यात्रा काढत निषेध नोंदवणार असल्याचे समजते. नरेंद्र मोदी पालघरमध्ये येणार, भर पावसात करोडो रुपयांची किंमत सरकार मोजणार आहे. हे उद्घाटन दिल्लीमधून तर उद्घाटन तुम्हाला दिल्लीमधूनही करता आलं असतं. पालघरला येऊन सुद्धा तुम्हाला वाढवण येथे कोनशिला उद्घाटन करता येत नसेल तर पालघर येथे करावे लागते. मग हा अनाट खर्च जनतेच्या करदात्यांच्या पैशातून का? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वागताला पालघर जिल्हा प्रशासन कामाला जुंपले असून पंधरा कोटींचा सभा मंडपासाठी खर्च होणार आहे, तर जवळपास पन्नास कोटींचा खर्च मैदान बनवण्यासाठी गाडी घोडा वाहतुकीवर होणार असल्याचे समजते. प्रत्यक्ष वाढवण या ठिकाणी उद्घाटन होणार नाही तर ते पालघर येथे होणार आहे. मग दिल्लीतूनही ऑनलाईन उद्घाटन करून वेळ पैसा वाचवता येऊ शकत होता. मात्र करदात्यांच्या जनतेच्या पैशावर सध्या राज्य आणि केंद्र सरकार उधळपट्टी करत आहेत, हे मात्र सत्य नाकारता येणार नाही. हा हट्ट नेमका कशासाठी?